शनी शिंगणापूर देवस्थान गेले काही दिवसापासून वा- कुठेतरी वादामध्ये सापडलेलं दिसतंय. मग अ, त्यामध्ये पैशाचा भ्रष्टाचार असेल व फेक वेबसाईट असतील, मुस्लिमांना इथे क- काम करणं चौथऱ्यावर, आज एक मोर्चा देखील हिंदुवादी संघटनेचा निघतोय, तरी शिंगणापूर देवस्थानच्या कारभाराची चौकशी अ, केली जाईल?
असं आहे की शनी शिंगणापूरचं देवस्थानच्या समितीच्या कारभारासंदर्भात मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचाराचे, अनियमिततेचे प्रकार पुढे आलेले आहेत. त्याच्या चौकशीच्या सूचना मला वाटतं शासनाने दिलेल्या आहेत, त्याचा अहवाल प्राप्त झालेला आहे. बऱ्याच स्तरावरून त्या शनी शिंगणापूरची जी विश्वस्त मंडळ आहे ते बरखास्त करण्याची मागणी आहे. की जे आता वेगवेगळ्या ॲपद्वारे पैसे लुटण्याचं काम झालं भाविकाकडून, किंवा वारेमाप पद्धतीने तिथं जी काही नोकरी भरती झाली असेल किंवा तेलाचा घोळ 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 झालेला आहे. मला वाटतं शनी महाराजांच्या त्या स्थानाचं जे पावित्र्य आहे हे विश्वस्तांनी पूर्णतः ते त्यांच्यामुळे धोक्यात आलेलं आहे. त्याचं पावित्र्य कमी होणार नाही. शेवटी शनी महाराज अशा सगळ्या भ्रष्टाचारी लोकांना शासन देतीलच, परंतु त्यानिमित्तानं जो उद्भवणारा जो वाद आहे हिंदू मुस्लिम किंवा या संदर्भातला, तो खरं म्हणजे तो एक प्रकारची क्लेशदायक प्रकार आहे, तो होऊ नये. मी सगळ्या संघटनांना आवाहन करणार आहे की अशा प्रकारचे मोर्चे काढून, ठीक आपल्या भावना बरोबर आहेत, ज्या हिंदुत्वाच्या संघटने भावना आहेत त्याच माझ्या भावना आहेत, परंतु काहीतरी गैरसमज करून काही मंडळी त्या पाठीमागे जातीय तेढ वाढवण्याचा प्रयत्न करत असेल तर त्या अशा प्रवृत्तीपासून सुद्धा त्यांनी सावध राहिलं पाहिजे.
Thank you.